तर आज आपण बेकिंग सोडा, बेकिंग पावडर न वापरता अतिशय खमंग आणि खुसखुशीत तरी देखील मस्त अशी जाळीदार आणि टम्म फुगलेली ही घोसाळ्याची भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. अतिशय खमंग अशी ही भजी बनवून तयार होतात आणि आतमधून याचं टेक्स्चर तुम्ही पाहू शकता, मस्त अशी जाळी आलेली आहे. यामध्ये आपण सोडा वगैरे काहीच वापरलेलं नाही तरीसुद्धा मस्त असे जाळीदार भजी बनवून तयार होतात. त्याचं एक कारण आहे, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, cook with Manisha यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर सगळ्यात आधी इथे मी पाव किलो घोसावळी घेतलेली आहेत. याला काही भागामध्ये गिलके म्हणतात तर काही भागामध्ये तूप दोडके सुद्धा म्हणतात. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता ही घोसावळी आहेत ते आपल्याला छान असे मध्यम आकाराचे स्लाइस कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त जाडही नाहीत आणि खूप जास्त पातळही नाही. तर अशा प्रकारे मध्यम जाडीचे याचे स्लाइस आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तर घोसावळ्याचे स्लाइस कट करत असताना यावरची साल वगैरे काढायची नाही, कारण या सालीमध्ये खूप जास्त पौष्टिक तत्व असतात, ते निघून जातात. त्यासाठी यावरची साल आपल्याला काढायची नाही, सालासकटच आपल्याला ह्याचे स्लाइस कट करून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता इथे मी तिन्ही घोसावळे आहेत ते छानपैकी कट करून घेतलेले आहेत. संपूर्ण घोसावळे एकाच साईजचे बनवून घेतलेत. तर आता हे आपण बाजूला ठेवून देऊया आणि यासाठी लागणारं बॅटर तयार करून घेऊया. तर भज्याचं बॅटर तयार करण्यासाठी इथे मी एक कप बेसन घेतलेला आहे आणि सोबतच यामध्ये पाव कप इथे मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्याने ही भजी अतिशय कुरकुरीत अशी बनवून तयार होतात. त्यानंतर यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे. ओवा हातावरती क्रश करून घालायचा म्हणजे त्याचा स्वाद खूप छान येतो. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, एक चमचा लाल तिखट घालायचे. अगदी बेसिक मसाले यामध्ये घातले जातात, खूप जास्त मसाले सुद्धा नसतात, तरी देखील ही भजी अतिशय खमंग असे बनवून तयार होतात. त्यानंतर यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं. आता हे संपूर्ण कोरडे साहित्य आहे ते आपण एकदा हाताने छान असं मिक्स करून घेऊया. संपूर्ण कोरडं साहित्य मिक्स झाल्यानंतर यामध्ये भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीरचा स्वाद या भज्यांमध्ये खूप छान येतो, त्यासाठी नक्कीच घाला. आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला सैलसर बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जसं आपण नेहमीच्या भज्यासाठी बॅटर तयार करतो अगदी त्याच पद्धतीचे हे बॅटर आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ करायचं नाही, नाहीतर घोसावळ्यावरती याची कोटिंग बसणार नाही. थोडंसं दाटसरच ठेवायचं म्हणजे अगदी छान अशी याची कोटिंग आहे ती घोसावळ्यावरती चिटकली जाते. तर इथे तुम्ही बघू शकता इथे आपले हे भज्याचं पीठ जे आहे ते तयार झालेलं आहे. तर आता आपण यामध्ये सोडा घालणार नाही तर काय करायचं, तर आता हे पीठ जे आहे ते एकाच डायरेक्शनने आपल्याला एक सात ते आठ मिनिटे फेटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मी एकाच डायरेक्शनने हे पीठ जे आहे ते छान असं फेटून घेत आहे.
पीठ फेटून घेतल्यानंतर ते छान असं हलकं फुलकं तयार होतं आणि याचा थोडासा कलरसुद्धा बदलला जातो. तर एक दोन ते तीन मिनिटे हे पीठ मी छान असं फेटून घेतलं. दोन तीन मिनिटे पीठ फेटून घेतल्यानंतर यामध्ये एक चमचाभर कडकडीत गरम तेलाचं मोहन घालायचं आणि चमचाने एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर परत आपल्याला इथे हे पीठ दोन ते तीन मिनिटे फेटून घ्यायचं आहे. असं केल्याने काय होतं ना, यामध्ये छान असं एअर फॉर्म होतं. यामध्ये आपल्याला सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज लागत नाही आणि ह्यामुळेच भजीसुद्धा खूप जास्त तेलकट होत नाहीत, मस्त अशी जाळीदार बनून तयार होतात. एक सात ते आठ मिनिटानंतर तुम्ही बघू शकता याचा हलकासा कलर चेंज झालेला आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त दाटसरही नाही, अगदी परफेक्ट याची कन्सिस्टन्सी आहे. तर आता काय करायचं, जे आपण घोसावळी कट करून ठेवलेली आहेत ती संपूर्ण अशा पद्धतीने यामध्ये टाकायची आहे.
तर यातली आता एक एक स्लाइस उचलायची आणि पिठामध्ये छान असं घोळवून घ्यायची आणि त्यानंतर तेलामध्ये सोडायची आहे. तर तेल हे कितपत गरम असावं, तर गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं. तेल हे खूप जास्त धुवाधार गरम करायचं नाही किंवा खूप जास्त थंडही ठेवायचं नाही. मध्यम आचेवरती मीडियम हीटवरती हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि एक एक भजी आपल्याला यामध्ये सोडून घ्यायची आहेत. भजी तेलामध्ये सोडल्यानंतर तुम्ही बघू शकता एकूण एक भजी मस्त अशी टम्म फुलत आहे. अजिबात कुठलीही भजी हे बिथरलेले नाही. प्रत्येक भज्यावरती कोटिंग हे अगदी व्यवस्थित असं बसलेलं आहे. भज्याचं बॅटर सुद्धा अगदी परफेक्ट इथे आपले तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकाल संपूर्ण भजी ही किती छान अशी मस्त टम्म फुललेली आहेत. तर अशाच पद्धतीने संपूर्ण भजी इथे आपल्याला तळून घ्यायची आहेत. गॅसची फ्लेम मीडियम करायची, खूप जास्त हाय करायची नाही. गॅसची फ्लेम जर इथे तुम्ही खूप जास्त मोठी ठेवली तर वरतून तर ही भजी तळल्यासारखी दिसतात पण आतून एकदम कच्ची राहतात. त्यासाठी मीडियम हीटवरती आपल्याला ही भजी तळून घ्यायची आहेत. म्हणजे काय होईल ना, आतमध्ये जे आपण गिलकं घातलेलं आहे ते सुद्धा छान असं वाफल्या जातं आणि भजी खाताना खूप जास्त चविष्ट अशी लागतात. तर पुन्हा एकदा मी दुसरी बॅच यामध्ये सोडून घेतलेली आहे. दुसरी बॅच सुद्धा तुम्ही बघू शकता एकूण एक भजी यामधली सुद्धा मस्त अशी टम्म फुललेली आहे. दोन्ही बाजूनी छान असं उलट सुलट करून छान असं क्रिस्पी होईपर्यंत ही सुद्धा बॅच आपल्याला तळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता काय मस्त अशी ही भजी टम्म फुललेली आहेत. यामध्ये आपण इनो, सोडा, बेकिंग पावडर काहीच वापरलेलं नाही, तरी सुद्धा एक ट्रिक वापरून इथे आपण ही भजी बनवलेली आहेत. त्यामुळे ही भजी अगदी मस्त जाळीदार, खुसखुशीत आणि मस्त अशी टम्म फुलून तयार होतात. तर बोलता बोलता इथे आपली संपूर्ण भजी तळून झालेली आहेत. तर इथे मी संपूर्ण घोसाळ्याची भजी जी आहेत ती तयार करून घेतली आहेत आणि तुम्ही बघू शकता संपूर्ण भजी जी आहेत ते मस्त अशी टम्म फुललेली आहेत. आतमधलं तुम्हाला टेक्स्चर सुद्धा दाखवते. तर पहा काय मस्त अशी जाळी आलेली आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा ही घोसाळ्याची भजी माझ्या ह्या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा. अतिशय खमंग आणि खुसखुशीत अशी ही भजी तयार होतात. खूप जास्त साहित्य सुद्धा लागत नाही. तर नक्की ट्राय करा आणि कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त share करा आणि तुम्हाला जर माझ्या ह्या रेसिपीज पाहायला आवडत असतील तर cook with Manisha YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा. तर पुन्हा भेटू.